ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शहापूर वन विभाग वनपरिक्षेत्र अधिकारी शहापूर यांना दिनांक 25/5/2025 रोजी पहाटे 2 वाजता मिळालेल्या गुप्त बातमीनुसार परिमंडळ आटगाव राऊंड स्टॉप यांनी मौजे आसनगाव NH 3 हायवेलगत आसनगाव वाहन मोजमाप काट्याजवळ पाठलाग करून गाडी क्रमांक MH 48 AY 4268 वाहन महिंद्रा पिकअप अडवून तपासणी केली असता या वाहनामध्ये रानडुक्कर या प्रजातीची डुक्कर असे एकूण 15 डुकरे आढळून आली. रानडुकराची तस्करी करत असताना वाहन चालक एक आरोपी यांना रंगेहात ताब्यात घेतलं. वेळ पहाटे 3 वाजता व त्यांची चौकशी केली असता मुख्य सूत्रधार राजेंद्र सखाराम पवार, वय 48, राहणार घोटी, तालुका इगतपूर, जिल्हा नाशिक या इसमास आरोपीच्या जबाबावरून पकडून घेण्यात आला. सदरची कारवाई श्री व ही वनपरिक्षेत्र अधिकारी शहापूर, माननीय सहाय्यक वनसंरक्षक जंकास व कॅम्पा शहापूर व माननीय उप वनसंरक्षक शहापूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.